बस जोरी.
हा ना,
घरी
ये बाई पण यायला. हो नको, तुम्ही पुढं बघा कारण भरपूर चिखल आहे.
होय, करतो पण
तर हॅलो, नमस्कार, वडक्कम. तर आम्ही चौघं जात आहे आमच्या शेताकडे. आम्ही चौघं खरं तर पहिल्यांदाच जात आहे.
नंतर त्याला काय
दाजींच्या सुट्टीचा प्रॉब्लेम येत होता. आज चार वर्षानंतर हा योग जुळून आलेला आहे, त्यामुळे आम्ही सगळी जात आहे शेताकडे. इथंच आम्ही गाड्या लावलेल्या आहेत, कारण इथून पुढे गाडी जात नाही. रस्ता तर तुम्हाला दिसतच असेल. तर इथून आणि थोडं पुढं गेले की चप्पल पण आम्ही काढून ठेवणार आहे, कारण चप्पल सुद्धा चालत नाही, इतका चिखल वगैरे आहे तिथे.
तिथं काढा की पुढं.
इथे ना कार्तिक माटले मनूला चिडवत आहे. तर मनू म्हणत होती पेरताना हडगी किंवा कुरीचा वापर करतात ते माहीत आहे असं म्हणाली ती. मग ते काय काय किती माणसं लागतात ते विचारत आहेत.
तर संध्याकाळी येताना त्या आईला पाय दुखणार.
पायासनी पोचायला पाहिजे.
चला
शेताकडे जरा जाऊन येता काय काय हे झाले बघून जायचं सवय पाहिजे की.
हे चिखलात घेऊन जातो शासनी.
काय करायला सात
आम्ही बी ह्यात नाही गेला.
काय तरवा टाकताव
हो
ते तरवा टाकायला नाही सा
तुम्ही केले असं कारण टाकला की उगवाय नाहीत की पावसान दडपान दडपान पडल्या.
पावसानं आणि टाकणार लई काय आमचं बी होतं पाण्यानं होऊन गेलं सगळं ते आणि टाकणार तरवा परत.
भुजगण.
वाईट वाटायला.
सारं केलं नाही.
शेताकडे जाताना आम्हाला पहिली रानभाजी भेटलेली आहे, तर ही भारुंजा आहे. पाऊस भरपूर झाल्यामुळे पूर्ण गाद्यामध्ये पाणी झालेले आहे, त्यामुळे इथं बांध फोडलेले आहेत, कारण जे भात वगैरे घातलेले आहे ते तर उगवलंच नाही. फार नुकसान झालेलं आहे यावर्षी शेतकऱ्यांचं. आणि हे आहे आळंबी.
छत्री.
ही आळंबी खात नाहीत कारण ही विषारी आळंबी असते. मी इथं दाखवण्यासाठी तुम्हाला घेतलेली आहे. दिसतानाही छत्रीसारखी दिसते. आम्ही याला लहानपणी छत्रीच म्हणायचो.
धामणं खायनीस?
धामणे म्हणजे काय?
ए धामणाला काय म्हणतात? नाही धामणं.
अरे आपला परड्यात जाईल की रे, दोन असं किती किती असं ते
हा हा ते बारक लाल.
हा दोन लाल.
हा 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 एकदा खाल्लेलं वाटतं.
इथं भाईचं लेक्चर चालू झालंय. कोण धामण म्हणतंय, कोण धामणं म्हणतंय, कारण मनूला माहीत नाही धामणं. मला तरी माहिती आहेत का धामणं? माहीत असलं तर सांगा. काय त्यामध्ये आलेलो आहे तर इथं शेंगा पेरलेल्या आहेत, ते बघायला. उगवलं तर नाही आहे, उगवलंय उगवलंय. बघू तिथं तरवा टाकलाय.
जेव्हा मी पहिल्यांदा शेतं बघायला आलेले तेव्हा माझी जोडवी या शेतामध्ये पडली होती, ती काय गावली नाही मला. आणि इथं आता भुईमुगाच्या सगळ्या शेंगा पेरलेल्या आहेत. तिकडं तरवा घातलेला आहे. जिथं तरवा घातला होता तिथं भुईमुग पेरायचे आणि इथं नाचना यावर्षी वेगळं केलेलं आहे.
शेंगा भुईमुग हो इकडे घ्या हो. आमच्या मनूला माहित नाही म्हणून आली हे काय. तर ही आहे भुईमुग.
शहरातल्या मुलांना माहीत नसते की शेंगा कुठं उगवतात, कारण हे प्रत्यक्ष उदाहरण आमच्या मनूचं आहे. ती विचारायले हे काय, आता काय सांगायचं हिला.
तर आम्ही आता शेतामध्ये आलेलो आहे. आमची वनितामाई पण आले, तिथं जाऊन तिकडं बघणार आहे. आणि इथं भुईमुग आलेला आहे. दरवर्षी आम्ही इथं नाचणा घालतोय. आणि ह्या साईडला भात आणि तिकडं घातलेला आहे तरवा, तो नंतर तुम्हाला दाखवेनच. तर हा सगळा भुईमुग आमचा उगवलेला आहे.
ही रोपं मोठी झाली की ही उचपून जी चिखल करतात आणि त्यामध्ये ही रोपं रोवतात. आम्ही दरवर्षी आमन भात करतो. तुम्ही कोणती कोणती भात करता मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
शेतामध्ये आल्यानंतर चप्पलची गरज नाही आहे, कारण शेतामध्ये चिखलाचीच चप्पल तयार होतात. चप्पल काढायला लोकांना फुकटची चप्पल कुणाला नको आहेत, निसर्गाने दिलेले देणगीचे.
चलता चलताना दोन दिवस चप्पल घेऊन जातो. मला येत असं ते.
आधी थांब की रे.
डिलीट करायला ना.
नाही, आता इथून मेन आमची पात्रीची भाजी भेटायला चालू होते. तर ती भाजी घेण्यासाठीच आम्ही सगळे आणि शेताकडे पण फेरफटका म्हणून आम्ही आलेलो आहे. तर बघू इथून भेटते काय, कारण ती रानभाजी आहे ना, त्यामुळे पात्रीची मी त्याच्यावर मागच्या वर्षी व्हिडिओ पण केलेले आहेत रानभाज्यावरती, तो जाऊन व्हिडिओ नक्की बघा. हम्म.
खरंच पत्री आहे. होय, हिची भाजी काय बघा, नॅचरल हे तयार झाले की ते.
कुठले हात बोट काय जरा ही ही ती ती.
हे हे ही घ्या.
व्हिडिओ बघणारे म्हणतात की नुसतं पात्र्याची भाजी आणि ते बाकी दुसरं
पहिली आम्हाला रानभाजी भेटलेली आहे, पहिली नाही खरं तर दुसरी, कारण भारूंजा पण भाजी भेटलेली होती, ती घ्यायची आहे. आणि ही आहे पात्रीची भाजी, तर ही आता मी काढत आहे.
तसं म्हणतो. या पावसाळ्यातली पहिली रानभाजी आम्हाला मिळालेली आहे ते पात्रीची असं.
घ्यायची हो, नंतर घ्यायची. पहिल्या पावसातील पहिली भाजी पात्रीची.
ते काय.
आमच्या गल्लीतील मारुती रोज गुरांना चारवायला इकडं घेऊन येतोय, कारण हिरवंगार रान तुम्हाला आता चारी बाजून दिसत आहे पावसाचे दिवस असल्यामुळे.
याची काय नावं बिव आहेत रे?
तर मी ना त्यांना विचारत होते की गुरांची नावं वगैरे काय ठेवलं आहेस का, जेणेकरून मला त्यांना हाक मारायचं होतं. त्यांना नाव काय ठेवली नाहीत, पण मी हाक मारताना त्यातील एक गाय ना माझा आवाज ऐकून येत होती.
ती बघ आली. अगं गंगू.
तू तिथं काढ, कार्तिक मध्ये बरोबर समोर. पुढे त्यांचा बी पिशवी ह्याच भाजीत मिक्स करू. आलं थांबा. भाजी भरपूर होती, पण आजकाल औषधं वगैरे मारतात, त्यामुळे आम्ही बांधावरची जेवढी होती ती आम्ही भाजी घेऊन घरला आलेलो आहे. ही चांगली चिरून मस्तपैकी दोन तीन वेळा धुतली. तर इथे मी भारुंजा आणि पात्री या दोन्ही भाज्या मिक्स करून भाजी बनवणार आहे. पात्रीची वेगळी आणि भारुंजाची वेगळी, ह्या अशा दोन प्रकारची सुद्धा भाज्या होतात. तर ही भाजी वाफवून घ्यायची आणि एक दोन तीन वेळा चांगली पिळून घ्यायची, जेणेकरून याचा जो कडवटपणा असतो तो कमी होतो. कढईमध्ये मी मोठे दोन चमचे तेल घातलेलं होतं, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, एक चार पाच मिरच्या आणि लसणीचा अख्खा एक गड्डा घेतलेला आहे. ते सगळं घालून मी इथं चांगलं परतून घेणार आहे, कारण कांदा जास्त असला की भाजी चवीला होते. कांदा थोडा लालसर झाला की इथं मी मुगाची आणि तुरीची डाळ भिजत घातली होती, ती इथं घालत आहे आणि परतून यामध्ये चवीपुरतं मीठ घालून हे पण एक दोन मिनटं परतून घ्यायचं आणि आपण जी भाजी वाफवून घेतलेली आहे ती यामध्ये घालून एक पाच मिनटं वाफेवर काढायची. ज्या सीझनला जे भेटतं ते खाल्लंच पाहिजे. मी खातेच आणि घरातल्यांना सुद्धा आवर्जून खायला देते. तुम्ही पण असं करता का? आणि करत नसाल तर नक्की करत जा. वरून मी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करा केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.